रंगपंचमी. फाल्गुन वद्य पंचमी म्हणजे रंगपंचमी हा वसंत उत्सवाचा मोठा शुभदिन मानला जातो. या दिवशी एकमेकांच्या अंगावर रंग टाकून माणसे आनंदात रंगून गेलेली असतात. या दिवशी देवावर केशरी रंग उडवावा व त्याला नवीन वस्त्र नेसवावे. रंगगंधांची उधळण करीत जीवन जगावे हा त्यामागील उद्देश आहे. शरीराला कोणत्याही प्रकारची इजा न होईल अशा प्रकारचे रंग वापरावे. या खेळातील पावित्र्य विचाराने वाढवावे. या उत्सवातून कोणत्याही प्रकारचा संघर्ष न वाढता सहकार्याची भूमिका वृद्धिंगत व्हावी. बारा महिने येणारे सण मोठ्या उत्साहाने आनंदाने साजरे करावेत. त्यामुळे तुमचे ईश्वराशी नाते जोडले जाईल, समाजाशी स्नेहबंध जोडला जाईल आणि स्वतःची प्रगती साधता येईल. हे पूर्वीचे सण आहेत, आज याचा काय उपयोग असा विचारसुद्धा मनात आणू नका. आपण सात्विक कर्म करू लागलो तर त्याची फळे सात्विकच मिळणार. जीवन हे क्षणभंगूर आहे, म्हणून सण उत्सव साजरे करा. नवीन कपडे घाला, नवीन पदार्थ खा, आनंदाने नृत्य करा, गाणी गा. हे सारे ईश्वरासाठी करतो याचे भान ठेवा. तसेच आपले बांधव गरीब आहेत, त्यांना जेवढी मदत करता येईल तेवढी करा. एकमेकास सहाय्य करत, भगवंताच्या नामाचा जयघोष करत, सण उत्सव साजरे करत जीवनाची वाटचाल करूया.